राहू द्या, सोडणार नाही आता. हा. बाळा जीव द्या. हा? बाळा जीव परत आणून देणार आहे का तुम्ही? साहेब, तुमच्या मी पाया पडून तुम्हाला सांगत होतो, माझ्या तालुक्यातल्या माय बनी भगिनीचं कुंकू पुसू नका, आमच्या महिलांना तुम्ही निपुत्रित करू नका. हे वाक्य आठवतं साहेब तुम्हाला? आठवतंय ना? झालं ना ते साहेब? हे किती किती मिनिटाच्या अंतरावर झाले?
तुम्ही वरिष्ठांना फोन लावा. अहो, इथे शिरोलीचं आणि आपलं अंतर किती आहे? वरिष्ठांना बळवाडीचं आणि आपलं अंतर किती आहे?
पेन आहे तिथं. काय नावाचं काय कळलं का मुलाचं?
सिद्धार्थ केदारी आहे ना?
हो, येईल नाव. नाव काय रे?
कोणतं?
पोराचं काय नाव रे ते?
हा, मृत्यू पावलेल्या मुलाचं काय नाव आहे?
या आता वाघान धरलेले ते काय नाव आहे काय ते मला नाही सांगता.
ऐका ऐका, सिद्धार्थ सिद्धार्थ प्रवीण केदार, वय वर्ष किती?
सात.
सात. अच्छा, आणि ही पहिल्यापासून इथेच वस्ती आहे का? आणि बिबट्याने हल्ला कसा केला?
चव्हाण साहेबांना फोन करून पिंजरा लावायला सांगितलं.
हा, मग मग नेलं कुठं त्याला बिबट्याने?
पेन पण
पेन सुद्धा या इकडे, या इकडे.
कुठे पेन त्याचा?
इथं रक्त आहे, हा इथं.
हा हा
हा इथं पण.
हा हा.
हो का, इथं पेन पण आहे.
कुठं पेन आहे त्या बाळाचा? अरे रे, वाईट घटना घडली.
पेनला सुद्धा रगत आहे इथं.
त्याचं ते पण ब्लड आहे बांधावर. आता वाघ तिथं पण आहे साहेब.
हा, कोणतरी म्हटले दोन वाघ आहेत वाटतं.
आत्ताच गेले दोन्ही. तिकडून इकडे आले.
अरे बाप. मी किती वाजता घटना घडली? किती वेळापूर्वी?
तरी सात सात साडेसात सात
साडेसात.
पुढे रे, पुढे इकडे, पुढे पुढे.
नाही, आता इथं पायाखाली तुमच्या रक्त भाऊ.
हे दोन नेले वडील.
आणि बॉडी कुठे सापडली? उसत?
ते नारळाचं झाड आहे.
हा हा हा, दिसते ना ते. मग ही सगळी लोक माग पळत पळत गेली असतील आरडा ओरडा ऐकल्यावर.
एक जण गेला होता, त्यांनी ते पार सोडून आणला जसं काय.
मग तुम्ही इथलेच आहे का स्थानिक?
हो.
बिबट्या वारंवार दिसतो का इथं?
हो.
अहो, यांना सांगितलं होतं पिंजरा लावा, यांनी दखलच घेतली नाही काही.
हा.
नोकरी आता पाहिलंय ते बराकी पैसे ते काय त्यांचा ड्रोन तिथं वर आहे ना.
दोन वाघ पाहिले तिथं.
दोन आहेत आता.
बापरे, अरे बाई, दोन दोन बिबट्या असून बी इथं पिंजरा लावायला पाहिजे होता ना.
नाही नाही, सूचना देऊन सुद्धा लावलं ना.
सात वर्षाचं आहे ना ते बाळ?
हा, सात वर्षाचं.
सिद्धेश काय?
सिद्धेश पांडू केदार.
अच्छा, सिद्धेश केदार, प्रवीण केदार, सिद्धेश प्रवीण केदार.
हे पहा, जुन्नर तालुक्यामध्ये आता या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे अनेक बळी चाललेले आहे. त्यातली ही एक घटना आहे. अभ्यास करत होता ते मुलगा आणि अभ्यास करत असताना त्या बिबट्याने त्याच्यावर झडप घातली आणि त्याला तिथून नेलंय. हां, आणि त्याचा त्यात करुणा शांत झालेला आहे. आदिवासी कुटुंबातला हा मुलगा होता. त्याचा पेन देखील इथं पडलाय. हां, इथं कुठंतरी असेल पेन. हम्म. हे बघा, त्याचा पेन, हातातच पेन धरला होता काय त्याने?
हो, अभ्यासच करीत होता.
अभ्यासच करीत होता.
शी.
ते वहीन ते तिथंच पडली नाही.
अरे बापरे. आता इथं सगळे लोक संतप्त झालेले आहे. वन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेराव अ, टाकलेला आहे. सर इथं बोलतायत, आर एफ सर आहेत, चव्हाण सर. ठीक आहे, आता कुटुंबियाकडे जाऊ, त्यांचं काय म्हणणं आहे ते घेऊया आपण. हा, वन खात्याचे लोक किती वेळात पोहोचले मग?
ते पण दाखवलं.
आहे, दाखवलं, पाहिले येताना पाहिले आम्ही. दाखवलं दाखवलं, पेन पण दाखवलं. तुम्ही कुठले, इथले का? प्रॉपर इथलेच का? लेण्याद्रीचे का? आता या ठिकाणी त्याचं शव ठेवलेलं आहे, ते आपण अ, दाखवू शकणार नाही यूट्यूबच्या पॉलिसीमुळं. तर ते बॉडी त्या लहान बाळाची याच ठिकाणी आहे आणि सगळी लोक इथं संतप्त झालेली आहेत. भाऊ, तुम्ही इथलेच आहेत का? हा, किती घर आहे तुमची इथं?
आम्ही तिकडे खाली राहतोय.
हा.
आई माझ्या पण धावला.
साडेसहा वाजता पहाटं. ते बाळ कोण तुमचं?
ते नाही आमचे कोणी लागत, आम्ही इथं जवळच.
जवळचे ते मित्र मित्र आहेत पोरं.
बाळ कुठं ठेवले ते? आतमध्ये ठेवले का? कुठं त्याचा हल्ला कुठं केला म्हणजे?
पुस्तकं पडल्यात, हे पुस्तकं आहेत ना, हे अभ्यास करीत होता ते.
किती लोक राहतात इथे? किती वस्ती आहे लोकांची?
इथं काय तीन चार चार घर आहेत, चार पाच घर.
आणि शेती मजुरी करता?
हा, मजुरी.
ते सकाळी मग एवढं धावलं होतं तर मग सांगायचं ना.
आणि आता आम्हाला इथून आम्ही आलो, पण आता इथून जायला आम्हाला परत भीती वाटणार.
नाही नाही, सकाळी धावला होता, मग तुम्ही का नाही बो- काय सांगितलं?
आता कोणी देतात असं सोडून, हाय वाघ हाय वाघ.
कोण घेतोय मनावर?
त्याचे आई वडील कुठे आहेत? आतमध्ये आहेत का?
आई तिकडे.
मित्रांनो, जुन्नर तालुक्यातील दुर्दैवाची गोष्ट आहे. या ठिकाणी एका लहान मुलाला अभ्यास करत असताना बिबट्या उचलून घेऊन गेला आणि त्याचा ऊसामध्ये नेऊन त्याचा तो मुलगा बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेला आहे. आणि आदिवासी ठाकर समाजाचा हा मुलगा आहे. इथं चार पाच घरांची इथं लोकवस्ती आहे. ही लोक इथं काबाड कष्ट करून अ, जीवन जगतात. आणि त्या महिलेने आपलं सांगितलं का बिबट्या आज सकाळी तिच्या अंगावर धावला होता. गावकरी देखील सांगतात का जास्त बिबटे आहेत, वन खातं काय तेवढं काही दखल घेत नाही आहे. आणि आज ज्याची म्हणजे आपण म्हणजे आता का- कितवा बळी असेल याची आता गणनाच नाही, अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. तर आता लोकांचं काय प्रतिक्रिया आहे ते देखील आता आपण घेणार आहोत. खूप दुर्दैवाची बाब आहे. लोकप्रतिनिधी नुसतं घोषणा करतात, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही आणि सर्वसामान्य चिमुरड्यांचं, निष्पाप जीवांचं इथं जीव जात आहेत. आता हे सगळे लोक रक्त वगैरे बघताय, आता ते बघवत नाही आपल्याला लहान बाळाचं. आता त्याची बॉडी इथं ह्या घरामध्ये ठेवलेली आहे. हे पहा किती गरीब कुटुंब आहे. या घराच्या याच्यावरून तुम्हाला दिसतंय का यावरती नुसती ताडपत्री टाकलेली आहे. आणि ते मुलगा काही अभ्यास करत होता, हं? आणि अभ्यास करत असताना अशी वेळ त्याच्यावर आलेली आहे. हे त्या लोकांची झोपडी आहे. पोलीस निरीक्षक पण इथं आलेले आहे जुन्नरचे अवसर सर. हे बघा, घरामध्ये आत आत बॉडी ठेवलेली आहे बहुतेक. त्याच्या मांड मांडीवरती कोण आहे? त्याचे वडील आहेत का?
ते काय नाही कोणी आता शिरोलीचे.
ते काय आई वडील असावे कदाचित. इथं त्या बाळाचं पार्थिव आहे आणि त्या पार्थिवाला त्याच्या वडिलांनी, बाबा ते ज्यांनी अ, अ, मांडीवर घेतले ते वडील आहेत ना?
हा, ते वडील.
काय नाव आहे त्यांचं?
प्रवीण गंगाराम.
वडिलांचं प्रवीण आणि मुलाचं काय परत?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ.
प्रवीण केदार.
त्या वडिलांनी आता त्याला मांडीवर घेतलेलं आहे. खूपच असं म्हणजे बघायला दुर्दैवी घटना आहे.
आता गोळ्या घालायच्या. चव्हाण साहेब, चव्हाण साहेब कुठे? नाही नाही, कोणी घरी जायचं, कोणाला.